नमस्कार प्रेक्षकांनो, या प्रेमाची गोष्ट मालिकेमध्ये ही मुक्ता आता भयंकर अडकलेली आहे. सगळेजण तिच्या विरोधात होताना तुम्हाला दिसेल. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला पाहायला मिळेल की ही मुक्ता या अनुला घेऊन आलेली असते या कोमल आणि अभिषेकचं लग्न मोडण्यासाठी, परंतु त्या ठिकाणी आल्यानंतर ती सगळ्यांना थांबवते. थांबा जरा, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अभिषेक कोळी ये इकडे. आणि मग सगळं काही सांगण्याआधी ती बोलते की मी आधी प्रस्तावना करते. मी तुम्हाला जीव तोडून सगळ्यांना सांगत होते की हा अभिषेक चांगला व्यक्ती नाही आहे, खूप नालायक आहे, आपल्या कोमलसाठी बेस्ट नाही आहे, परंतु तुम्ही काय माझं ऐकलं नाही, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि दुर्लक्ष केलं. आता म्हणून मी इकडे आले. आणि सागर, तुम्ही म्हटलं होतं ना पुराव्याशिवाय काय बोलायचं नाही, आता मी पुराव्यानुसार सिद्ध करणार की हा बेस्ट मुलगा नाही तर व्रस्ट मुलगा आहे, म्हणजे सगळ्यात नालायक मुलगा आहे. तेव्हा ही इथे कोमल जरा घाबरते आणि सागर बोलतो, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय? तेव्हा ती बोलते, हो मला सगळं कळतंय काय होतंय. आणि हे बोलते की या अभिषेकचं आधीच एक लग्न झालेलं आहे. तेव्हा ही सावनी बोलते की असं कसं त्याचं लग्न झालं, त्याचं जर लग्न झालं असेल तर मग या कोमलचे लग्न कसं का ठरलं, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा ही को ही मुक्ता बोलते की नाही, तुम्हाला आता या सगळ्या गोष्टींना त्याची पहिली बायको सांगेल, म्हणूनच या मुलीला इथं आणले. यानंतर सगळ्यांना धक्का बसतो आणि यानंतर ती अनु बोलते की हो, या ज्या काही बोलतायत ना ते खरं बोलतायत, मी यांची बायको आहे. तेव्हा अभिषेक बोलतो, काय अनु तू काय बोलते, तुला कळतं का, का आपल्या काय नातं आहे तुला माहीत नाही का? हे सगळं ऐकून ही कोमल प्रचंड तणावात येते, तिला खूप मानसिक धक्का बसताना दिसतोय. आणि या सगळ्या गोष्टी अनुच्या तोडून ऐकल्यानंतर सागर प्रचंड भडकतो आणि या अभिषेकची डायरेक्ट कॉलर्स पकडतो आणि त्याला डायरेक्ट प्रचंड मारताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आणि या ठिकाणी अनु थोडी घाबरते, पण हा सागर मात्र प्रचंड भडकलेला असतो आणि या सागरची कॉलर धरून त्याला धुताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. यानंतर हा सागर या अभिषेकला चांगला चार पाच कानाखाली मारतो आणि चांगली धुलाई करतो. यानंतर ही अनु बोलते, थांबा जरा, थांबा, माझं ऐका. तेव्हा तो बोलतो की नाही, तू मुलगी आहे म्हणून मी तुझ्यावर हात उचलत नाही, तू बाजूला हो. तेव्हा बोलतो ही अनु बोलते की तो माझा नवरा नाही आहे. तेव्हा या ठिकाणी सगळा मोठा धक्का बसतो. तेव्हा सागर बोलतो, काय आत्ता मगाशी बोलले तुझा हा नवरा आहे आणि आता बोलते नवरा नाही आहे, हे सगळं तुझं काय चाललंय? तेव्हा ती बोलते, मी हे सगळं सांगते, तुम्ही ऐका, तो माझा नवरा नाही आहे, तो माझा खूप चांगला मित्र आहे. तू डोक्यावर पडली का, असं काय बोलते, असं मुक्ता पण बोलते. अरे हे सगळं मला मुक्ता कोळीने करायला सांगितलं असं सगळ्यांना सांगते. आणि मग मुक्ताला या ठिकाणी प्रचंड मोठा धक्कासुद्धा बसताना दिसतोय. तेव्हा ही मुक्ता बोलते, हे काय बोलते तू, हे असं चुकीचं बोलू नको, तूच इकडे आली ना तेव्हा आता बस झालं, हे सगळं मला तुम्हीच करायला लावलं आणि आता तुम्ही फिरताय तुम्ही मला म्हटलं होतं की आपण इकडे येऊया आणि मस्करी करूया, तू सांग की मी याची बायको आहे, पण आता या मस्करीची प्रचंड प्रमाणात कुस्करी झाली आहे, बस झालं आता. तेव्हा ही बोलते, अरे बाळा असं काय बोलते, मी तुझ्या आणि कोमलच्या आयुष्याच्या भल्यासाठीच विचार करून तुझ्याकडे आले होते, त्याचाच माझा फक्त विचार होता, पण तू असं काय चुकीचं बोलू नको, शब्द फिरवते तू, प्लीज जे काय असेल ते खरं खरं सांग. या दोघांनी काय पट्टी पडवली का, तुझ्यावर काही जबरदस्ती केली का? तेव्हा ही अनुवी बोलते, बस झालं मुक्ता कोळी, खूप झालं तुमचं, तुम्हीच म्हटलं मस्करी करायची आणि मग तिथे मस्करी केल्यानंतर सगळ्यांना सांगायचं की ह्या प्रँक आहे आणि आपण हसायचं, हे सगळं आपलं ठरलं होतं आणि तुम्ही माझ्याकडे स्वतः आल्या होत्या, तुम्ही माझ्याकडे येऊन सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. आणि ही मुक्ता खूप समजवण्याचा प्रयत्न करते, बस झालं आता, तुम्ही अजून किती ताणणार आहे या तुमच्या मस्करीमुळे ना. या सागरने डायरेक्ट त्यांचे कॉलरच पकडले आणि तो मार खातोय. माझ्या आणि अभिषेकमध्ये फक्त आणि फक्त मैत्री आहे, मैत्रीच्या पुढे काहीच नाही आहे, परंतु आज या तुमच्या मस्करी आणि प्रँकमुळे माझ्या मित्राने चांगलाच मार खाल्ला आहे असं बोलून ती अनुशब्द फिरवताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतर सागर या अभिषेककडे होतो. अभिषेकराव तुम्ही ऐका, जो काही प्रकार झाला आहे ना त्याबद्दल मी माफी मागतो, हात जोडून माफी मागतो, मुक्ताच्या वतीने सगळ्यांच्या वतीने मी माफी मागतो, प्लीज आता हा विषय सोडून द्या. त्यावर हा अभिषेक चिडतो आणि बोलतो, तुम्ही मला माफ करा, मी वैतागलोय, प्रत्येक वेळेस तुम्ही हे सगळं करताय, एवढा अपमान झाल्यावर तुम्ही तरी कुठे थांबाल का, त्याच्यामुळे मला माफ करा, मला हे लग्न करायचं नाही आहे, प्रत्येक वेळेस या सगळ्या गोष्टी अशाच घडत आहेत. हे मुक्ता वारंवार संशय घेते, मागच्या वेळेस पण तिने असंच केलं का, काही माणसं माझ्या मागं पाठवलं आणि आता ही वॉच करते आणि आता तर माझ्या मैत्रिणीला इथं आणून ठेवलं बायको म्हणून सांगेल, त्याच्यामुळे मी वैतागलो आहे, यांचं मन भरतच नाही, यांचं किती अजून मी मला स्वतःला प्रूव्ह करू, मी वैतागलो आता, मला खूप कंटाळा आला आहे, त्याच्यामुळे मला माफ करा, मला हे लग्नच करायचं नाही, कोमलसाठी मी योग्य नाही आहे ना, ते योग्य नाही आहे, मी जातो. तेव्हा सागर होतो, प्लीज माझं ऐकून घ्या, उगाच टोकाचा निर्णय घेऊ नका. तेव्हा ही मुक्ता भडकते आणि बोलते की मला माहिती आहे तुझी ही सगळी नाटकं चालली आहे या तुझ्या बायकोला घेऊन, अजून किती फसवणार लोकांना, प्लीज. तिला पण बोलते तुझ्याही कोट्यात ही साथ देते, तुम्ही मग एकत्र संसार करा ना, कशाला उगाच कोमलचं माझे आयुष्य बरबाद करताय. तेव्हा हा सागर पण भडकतो या मुक्तावर, पण अभिषेक बोलतो बस झाला, अजून तुमचा माझ्यावर विश्वास बसणार नाही, अजून विश्वास बसवण्यासाठी मी करू तरी काय, मला आता खूप वैताग आलाय, मी इथून जातो, मला हे लग्नच करायचं नाही आहे. तेव्हा मग ही मुक्ता पण ठीक आहे जा म्हणते.
आणि बरंच बोलते. पण यानंतर ही सावनी पण बोलते, मुक्ता बोलते म्हटलं काहीतरी खरं असेल ना, उगाच ती खोटं का बोलेल, तिला सगळ्यात जास्त काळजी या घरातली आहे. तेव्हा ही इंद्रा भडकते, तू गप्प बस, तू मध्ये काय बोल नको. आणि मुक्ता शांत बस आता, तू कायम अशीच बोलते, तू म्हटली म्हणजे ते पूर्व दिशा आहे असं नाही आहे, आम्हालाही काही गोष्टी कळत्या, तू पहिल्यापासून याच्या मागे लागले, पण आता बस झालं. अभिषेक हा आपल्या कोमलसाठी बेस्ट मुलगा आहे आणि तू या सगळ्या गोष्टी आता पडू नको. अभिषेकरावची ती माफी मागताना दिसते आणि थांबवताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. यानंतरही इंद्रा बोलते, आता कोणीही मुक्ताची बाजू घ्यायची नाही, कळलं ना? आणि अभिषेकराव प्लीज टोकाचा विचार करू नका, थांबा तुम्ही. तेव्हा हा सागर बोलतो, प्लीज तुम्ही लग्न मोडू नका, माझं ऐका, जे काय झालं त्याबद्दल मी हात जोडून माफी मागतो. तेव्हा हा अभिषेक बोलतो, प्लीज तुम्ही हात जोडू नका, तुम्ही मोठे आहात आणि मोठ्याने असा हात जोडलेलं बरं दिसत नाही, माझे संस्कार तसं नाही, पण मी इथे आईवडिलांच्या विरोधात उभा राहून इकडे आलो आहे, पण मला प्रत्येक वेळेस असं वाटतं की मीच आरोपी आहे आणि संशयाची सुई माझ्यावरच लटकत राहते, त्याच्यामुळे अशा ह्याच्यात मी कसं काय लग्न करेल, त्याच्यामुळे प्लीज आता हा विषय तेच थांबवा. तेव्हा सागर परत बोलतो, प्लीज ऐका ना, हा लग्न मोडू नका. तेव्हा इंद्राने स्वाती पण बोलते, थांबा तुम्ही. आणि मग हा अभिषेक या कोमलला बाजूला घेऊन त्या अनुजाला पण बाजूला घेतो आणि बोलतो की आमची निखळ मैत्री आहे, तुला या मैत्रीची काही प्रॉब्लेम असेल तर आत्ता सांग. तेव्हा नाही, असंच मला नवरा पाहिजे जो मनातील सगळ्या गोष्टी शेअर करतो, मला तुमच्या मैत्रीशी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं या ठिकाणी अभिषेक सांगतो. आणि यानंतर बोलतो, ठीक आहे आत्ता मी जातो, तेव्हा प्लीज लग्न मोडू नका बोलतो. नाही नाही मी लग्न मोडत नाही, पण आत्ता या क्षणी तर मी जातो, मी उद्या वा हवं तर परत येतो. आणि तो या ठिकाणी जाताना दिसतोय. आणि मग हे सगळं कसं काय घडलं हे दाखवताना दिसतंय. हे गाडीत असताना अनुजा, अभिषेक आणि सावनी हे बोलते की आता मुक्ताला सगळं समजले, काय गोष्टी घडल्यात काय नाही, त्याच्यामुळे ते आता काही ना काहीतरी करेल, तुला ती गाठण्याचा प्रयत्न करेल, तुला शोधेल आणि सगळ्यांसमोर उभं करून तुमचं लग्न झाले, तू त्याची बायको आहे हे सिद्ध करेल आणि त्याच्यानुसार मग आपण चाल बदलायची. तू कितीही काही केलं ना तरी शेवटपर्यंत ॲक्सेप्ट करायचं नाही की तुझं त्याच्याशी लग्न झाले, आणि जर तसं चुकून जरी तू ॲक्सेप्ट केलं तर ती मुक्ता या अभिषेकला जेलमध्ये पाठवल, ती मुक्ता आहे, तिचा भरोसा नाही आहे आणि तसं तुला मी आधीच सांगून ठेवते. आणि त्या पद्धतीने ही अनुजाने या ठिकाणी सगळ्या गोष्टी केलेल्या असतात, परंतु ही सावनी या ठिकाणी मात्र खुश झालेली असते. तिचा पूर्ण प्लॅन यशस्वी होताना दिसतो, सगळे मुक्ताच्या विरोधात होताना दिसतो, परंतु या ठिकाणी मुक्ता मात्र खूप मोठ्या संकटात सापडताना या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे.
यानंतर हा सागरही मुक्ताला प्रचंड समजवतो, प्लीज आता हे सगळं सोडून द्या. तेव्हा मुक्ता खूप समजवण्याचा प्रयत्न करतो, मग सागर ऐकत नाही, हिच्यावर प्रचंड भडकताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. परंतु येणाऱ्या भागामध्ये आता तुम्हाला पाहायला मिळेल की ही कोमल येथे किती काही झालं तरी मला अभिषेकचीच लग्न करायचं, तो खूप चांगला मुलगा आहे. मग या मुक्ताचं ऐकून तुम्ही जर या लग्नाला नकार दिला, लग्न मोडलं तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल, अशी धमकीच ही कोमल देताना दिसते. त्याच्यामुळे आता पाहू या मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून काय काय पाहायला मिळते. आणि अशाच मालिकेचे नवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता.